Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. दिनांक 18/9/2025 बुधवार रोजी जळगाव येथे शेतकरी जन आक्रोश मोर्चाला भुसावळ तालुक्यातून मोठ्या संख्येने शेतकरी निघाले. जवळपास भुसावळ तालुक्यातून 37 वाहन मोर्चासाठी निघाले. हा मोर्चा युवासेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट चंद्रकांत शर्मा यांच्या सहकार्याने तसेच शिवसेना तालुका प्रमुख निलेश महाजन, विधानसभा क्षेत्र प्रमुख उल्हास भारसके यांच्या उपस्थितीत शेतकरी जन आक्रोश मोर्चाला निघाले व या मोर्चाच्या यशस्वीतेसाठी तालुक्यातील मकबूल मेंबर व सहकारी यांनी परिश्रम घेतले. पाहत रहा GN news.
जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य.
हा आजचा जो मोर्चा आहे हा कशा संदर्भात आहे?
हा जन आक्रोश मोर्चा आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्या काही शासन दरबारी मांडल्या गेल्या पाहिजे. शासनाच्या वेळोवेळी लक्षात आणून दिल्यावरही शासन आमचं काम करत नाही शेतकऱ्याचं कुठलंही. त्याच्यासाठी हा आमचा जन आक्रोश मोर्चा संपन्न करत आहोत आम्ही.
हा मोर्चा कुठे आहे?
हा जळगाव इथं मोर्चा आहे.
आणि या मोर्चाला मोठी व्यक्ती कोण येणार आहे?
मोर्चाला उन्मेष दादा आहे.
आणि तुमच्या मागण्या काय आहे?
आमच्या मागण्या आहे शेतकऱ्यांच्या जे पीक विमा बंद झालेला आहे तो पीक विमा मिळाला पाहिजे, कापसाला योग्य भाव मिळाला पाहिजे, कापसाचं जे अतोनात नुकसान झालं आहे त्याची देखरेख करून त्यांचे पंचनामे करून त्यांना ताबडतोब पैसे मिळाले पाहिजे. कर्जमुक्ती हा सातबारा कोरा करणार होते, आजपर्यंत 3 वर्ष झाले एकदाही सातबाराचा उतारा कोरा केलेला नाही.
म्हणजे तुमचा लढा याच्यासाठी की शेतकऱ्यांना न्याय भेटावा.
आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या त्यांच्या दरबारी गेल्या पाहिजे व शेतकऱ्यांचे हाल जे आहे ते संपले पाहिजे व त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून शेतकऱ्यांना पूर्ण पूर्ण मदत केली पाहिजे.
GN news मार्फत तुम्ही शेतकऱ्यांच्या न्यायासाठी प्रशासनाला काय मागणी कराल?
GN news ते आपलं मार्फत आम्ही शेतकऱ्यांची मागणी अशी सादर करतोय की जेवढ्या आमच्या मागण्या आहे तेवढ्या सर्व मागण्या मान्य करून शेतकऱ्यांना यावर्षी दिलासा द्यावा. पाऊस अनियमित आहे, लाईन अनियमित आहे, सातबारा कोरा झालेला नाही, कुठलंही अनुदान आजपर्यंत आम्हाला मिळाले नाही.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विचारलं की आप कपास के किसान हो, आप कपास यहाँ पे लगाते हो.
निवडणूक झाली विमा बंद. निवडणुकीच्या आधी कापसाला निर्यात शुल्क नव्हतं, हे होतं, ते आता काढून टाकलं. म्हणजे कापूस आयात होणार आणि आता स्वदेशी स्वदेशी मेळावे या मोदींच्या वाढदिवसात घेणार चेष्टा लावली. कांद्याचं तेच केलं, निर्यात शुल्क कांद्याचं जे होतं ते त्या ठिकाणी वाढवलेलं निर्यात शुल्क कमी केलं आणि कापसाचं निर्यात शुल्क हे त्या ठिकाणी माफ केलं. म्हणजे काय प्रकार आहे हा? वा रे वा सरकार! अशा पद्धतीने 70% शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणारा हा पंतप्रधान विकसित भारताचं खोटं स्वप्न या भारत आणि तरुणांना दाखवतोय, शेतकऱ्यांना दाखवतोय. त्यामुळे निषेध मोर्चा आज आमचा.
शेतकऱ्यांचा नारा, सातबारा कोरा करा. शेतकऱ्यांचा नारा, सातबारा कोरा करा. शेतकऱ्यांचा नारा, सातबारा कोरा करा.
अरे बघतात काय? अरे बघतात काय? सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहोत, म्हणून तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो. अरे बघतात काय? शेतकऱ्याला न्याय! शेतकऱ्याला न्याय! सातबारा कोरा! अरे या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? सातबारा आमचा हक्काचा. सातबारा आमच्या हक्काचा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.